आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेतील सुपर फोरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना खेळला गेला. या सामन्यात भारताने सहा विकेट्स राखून पाकिस्तानचा पराभव केला. आता या दरम्यान पाकिस्तान खेळाडूंच्या नापाक हर हरकतीमुळे पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तानचा सामना वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. सामन्याच्या पहिल्या डावात पाकिस्तानचा सलामीवीर फलंदाज साहिबजादा फरहानने अर्धशतक झळकवताच बॅटीने ए के फोर्टी सेवन प्रमाणे गोळी मारण्याची ॲक्शन केली होती. त्याचबरोबर साहिबजादा फरहानचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तसेच दुसऱ्या डावात म्हणजे भारत जेव्हा फलंदाजी करत होता त्याच दरम्यान एक व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. त्याच दरम्यान या व्हिडिओमध्ये पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज हारिस रौफ मैदानात फलंदाजी करत असताना मैदानातील प्रेक्षकांना हाताने एअरक्राफ्ट पडल्याची ॲक्शन करून दाखवत आहे. हे सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहेत. एकशे बहात्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा सलामीला मैदानात उतरले आणि त्यांनी पाकिस्तानला धुधू धुतलं. परंतु सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहेत की पाकिस्तानचे कसे जे खेळाडू आहेत ते भारताला डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. मग अशामुळे अनेक लोक संतापले आहेत की पाकिस्तान आणि भारत हा सामना खरं तर भरवायलाच नव्हता पाहिजे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.